चा पायगुण एवढा मोठा होता की तुम्ही दिलेल्या लोकप्रतिनिधित्वामुळं ते महाराष्ट्राचं सरकार पाडून हे आपलं सरकार या निमित्तानं आलं. आणि हे सरकार आल्यानंतर आपल्या सगळ्यांच्या, माझ्या माता भगिनी असतील, शेतकरी असतील, सगळ्यांच्या मागं खंबीरपणे या ठिकाणी आज उभा आहे. माझ्या माता भगिनी, महिला सक्षमीकरण झाली पाहिजे याकरिता सुद्धा केंद्र सरकार असेल, राज्य सरकार असेल, या ठिकाणी अनेक वेळेला अनेक योजना या ठिकाणी निर्माण केल्या. बऱ्याचशा योजना माझ्या माता भगिनी येत आहेत, बऱ्याचशा योजना आपल्याला माहित नाहीत. आज मला वाटतं आता मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना ही मात्र सगळ्याला माहित आहे. किती माता भगिनी आहेत यात मुख्यमंत्री लाडकी योजनेचा सहभाग म्हणजे भाग, त्यांना अकाउंटवर पैसे आलेले असे किती आहेत?
गोविंद शिल्प घेऊन येत आहे एकूण ऐंशी ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे तीस फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे वीस फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाइल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाइल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, C P fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, एक हजार लिटर पाण्याची टाकी, दीडशे लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाइल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता: गट नंबर पंच्याण्णव, हॉटेल अंगण शेजारी, टाकळी रोड, पंढरपूर.